आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते व तसेच त्यांच्या आईचे नाव जिजामाता असे होते. गेला भरारा, संपला नाही, संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विनायक आहे. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज. सर्वप्रथम मी रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श व लोककल्याण राजा होते. धन्यवाद. जय हिंद, भारत. माझे नाव संतोष आहे. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्य स्थापन केले होते. जय हिंद, जय भारत.
शिवाजी महाराज यांच्याबद्दल मी दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांतचित्ताने ऐकावे. पाहुनी छत्रपती ते झुकल्या सर्वांच्या नजरा, पाहुनी छत्रपती ते झुकल्या सर्वांच्या नजरा. जन्मदिनी राजे तुम्हाला माझ्या मानाचा मुजरा. जाता जाताना एवढेच सांगतो, कापल्या जरी आमच्या नसा, उधळण होईल भगव्या रक्ताची. कापली जरी आमची छाती, तरी मूर्ती दिसेल शिवरायांची. जय शिवाजी, जय भवानी.
संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. दिनांक 19 फेब्रुवारी 1630 हाच तो सोन्याचा दिवस. या दिवशी शिवनेरी किल्ल्यावर आई जिजाऊंच्या पोटी एक तेजस्वी ताऱ्याचा जन्म झाला. तो तेजस्वी तारा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज होत. वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी शिवरायांनी मावळ्यासोबत हिंदवी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. सर्वप्रथम तोरणागड जिंकून स्वराज्याचे तोरण त्यांनी बांधले. त्यानंतर राजगड, रायगड, रोहिडा, प्रतापगड असे अनेक किल्ले त्यांनी जिंकले. स्वराज्याकडे आगेकूच सुरू असताना स्वराज्यावर अनेक संकटे आले. अफजल खानाच्या रूपातील वादळ घेऊन येणाऱ्या शिवरायांनी मावळ्याच्या मदतीने व युक्ती चातुर्याने मात केली. शेवटी मी एवढेच म्हणेल की हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता लढण्याचा इरादा त्यांचा.
अन्यायाविरुद्ध लढणारा जिजाचा त्यांचा लेक होता. असा जिजाऊंचा लेक लाखात नव्हे तर जगात एक होता. जय हिंद, जय भारत.
सह्याद्री असो का हिमालय, छाती ठोकून सांगतो, आम्ही छत्रपती शिवरायांचा मावळा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विराज आहे. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
नाही कोणासमोर तो मुघलांचा बाप होता. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे परीक्षक, चांदण्याप्रमाणे चमचम करणारे माझे मित्र मैत्रिणींनो, माझे नाव अजय आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. शिवाजी महाराज हे एक आदर्श राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. 1630 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
वर्ग व येथे उपस्थित माझे मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, सुमारे 350 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्राला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या अजोड पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने, जिद्दीने होत्याचं नव्हतं करून आणि नव्हत्याचं हात करून दाखवलं व मूठभर मावळ्यांच्या जोरावर आभाळभर शौर्य गाजवले.
अच्छा सुने. आज 19 फरवरी छत्रपति शिवाजी महाराज इनकी जयंती. हम इस मंगल दिन की तहे दिल से देखते हैं. यह मंगल दिन आज है, इसके लिए हम कई सालों से राह देखते हैं. ये दिन हर साल आता है. हम वैसे ही उनके बारे में बहुत जानकारी देते हैं और उन्हें प्रेरणा देते हैं. आज इस पर 19 फरवरी 1630 को छत्रपति शिवाजी महाराज इनका जन्म शिवनेरी किले पर हुआ था. उनके पिता का नाम शाहजी भोसले और उनकी माता का नाम जीजा माता था. वाह, इतने बोलकर मैं मेरे दो शब्द खत्म करता हूँ. जय हिंद, जय भारत, जय श्री
व्यासपीठ आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साई आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. यांच्या जयंतीबद्दल मी दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांततेने ऐकावे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते आणि त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. जय जय हिंद.
नमस्कार, माझे नाव अश्विन. आज 19 फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श व महान राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासूनच अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. त्यांना माता जिजाऊकडून उत्तम संस्कार व पिता शहाजी राजांकडून शौर्याचा वारसा मिळाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला तोरणा जिंकला. असे करत त्यांनी 360 गड किल्ले जिंकले. यांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी रायगड किल्ल्यावर झाला. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या पानावर, मातीच्या कणावर, विश्वाच्या प्रमाणावर, राज्यकारणावर, राजामध्ये शिवछत्रपती. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे एक व्यक्तिमत्व राजा होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा पाहिजे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवम संतोष नवघरे आहे. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. त्यांच्याबद्दल मी दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांततेने ऐका. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श व पराक्रमी राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. माता जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. त्या शिवरायांना लहान वयात रामायण व महाभारताच्या गोष्टी सांगत. जय हिंद, जय भारत.
DJ Akshay.
इतिहासाच्या पानावरती हो, इतिहासाच्या पानावरती सुवर्ण अक्षर झळकले. छत्रपती हे.